नमस्कार सर्वांना. आज आपण बघणार आहोत नागपंचमी विशेष अशी पुरणपोळी थाळी. यामध्ये कटाची आमटी, purnache dind, दुधाची गुळवणी आणि बरंच काही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. सर्वात आधी तर मी इथे हरभऱ्याची डाळ अर्धा किलो डाळ घेतली आहे आणि ती 1 ते 1.5 तास मी भिजत ठेवली होती. डाळ भिजत ठेवल्यामुळे काय होतं, डाळ शिजायला पटकन मदत होते. गरम पाणी केलेलं आहे. आता यामध्ये आपण पातेल्यात मी डाळ शिजवून घेणार आहे. साधारण एक 20 मिनिटात डाळ शिजवून होते. वरून थोडंसं तेल टाकणार आहे, तेलामुळे डाळीला मऊपणा येतो. डाळ शिजत आहे तोवर कणिक मळून घेऊयात. छान कणिक अशी मऊसूद आपल्याला मळून घ्यायची आहे. मीठ वगैरे टाकून छान हळूहळू थोडं थोडं पाणी ॲड करून आपण कणिक मळून घेणार आहोत. छान असं कणिक मऊसूद मळायचं आहे. बघू शकता तुम्ही, थोडं तेल आणि पाण्याचा शेवट वापर करून छान कणकेचा गोळा तयार करायचा आणि ओल्या कापडामध्ये ते मी भिजत ठेवणार आहे. ओलं कापड केलेलं आहे आणि ते त्याच्यावरून असं पॅक करून मी अर्धा तास ठेवणार आहे. आपली डाळ तोपर्यंत शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही, डाळ अशी खूप छान अशी सॉफ्ट हातावर क्रश होईल अशा पद्धतीने शिजवून घ्यायची. जास्त गाळही डाळ शिजवायची नाही. डाळ शिजल्यानंतर आपण त्याचं सर्व पाणी, येळवणी वगैरे आपण काढून घेणार आहोत आमटीसाठी आणि डाळ छान अशी चाळणात आपण मोकळी करणार आहोत. बघू शकता तुम्ही, डाळ सर्व आपण चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. आता कढईमध्ये अर्धा किलो डाळ, तर त्याच्यासाठी मी अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे बारीक किसून. थोडीशी हळद टाकते मी कलरसाठी, थोडंसं मीठ, आणि बारीक किसलेला अर्धा किलो गूळ. गुळाचं प्रमाण कमीही ठेवू शकता, ज्यांना गोड पोळ्या आवडत नाहीत ते गुळाचं प्रमाण थोडं कमीही ठेवतात. छान असं एकसारखं मिक्स करत राहायचंय. पाणी सुटेल आता गुळाला, बघू शकता तुम्ही पाणी सुटलेलं आहे. छान असं हलवत राहायचं, मिक्स करत राहायचं, जेणेकरून डाळ खाली लागणार नाही. आता आपली डाळ शिजलेली परतलेली आहे छान अशी. आता यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा सुंठ पावडर, बडीशेप पावडर आणि विलायची पावडर ॲड करणार आहे. जायफळही टाकू शकता, त्यांनी ही टेस्ट खूप छान येते पुरणाला. छान असं आता परतून घ्यायचं. आता पुरण थोडंसं गार होऊ द्यायचं आहे, परतलेली डाळ. तोपर्यंत कटाच्या आमटीचा मसाला, भाजलेलं खोबरं घेतलं आहे मी इथे, 2 ते 3 टोमॅटो, कोथिंबीर, तळलेला कांदा, लसूण आणि अद्रक. आता ह्याची सर्व बारीक पेस्ट करून घेणार आहे मी. आता पुरण वाटून घेऊया आपण. डाळ गरम आहे तोवरच आपण हे पुरणाच्या चाळणीच्या मदतीने आपण थोडं थोडं वाटून घेणार आहोत. कोणी पाट्यावरही तुम्ही वाटू शकता, पण चाळणीतही बघू शकता तुम्ही खूप सॉफ्ट असं पुरण तयार होतं. हे बघा, पुरण असं खूप छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता पुरण झालंय तोपर्यंत आपण दिंड मी करून घेणार आहे, purnache dind. Nagpanchami विशेष पुरणाच्या दिंडाचा नैवेद्य हा लागतोच. सो छोटासा गोळा घेतला, आपण नैवेद्य करतो त्या पद्धतीने छान अशी पुरी लाटून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं पुरण भरायचं आयताकारमध्ये आणि त्याच्या घड्या पाडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता उजवीकडून डावीकडे आणि पुन्हा उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने हे दिंड तयार होतं. अशा पद्धतीने मी एक 5 दिंड तयार केले आणि जसं आपण मोदक वगैरे उकडायला ठेवतो त्या पद्धतीने चाळणीत आपण पातेल्यात गरम पाणी करून त्याच्यावर साळण ठेवून देणार आहोत. छान असं झाकून द्यायचं, एक 10 मिनिटात होऊन जाईल. तोपर्यंत आपण आता कटाची आमटी करूया. कांदा तळलेला पातेला आहे त्याच्यामध्येच मी आमटी करते. सर्वात आधी तर कढीपत्ता फोडणीला दिला. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर जिरा आणि मोहरी आपण टाकणार आहोत. आमटी करत असताना मी तुम्हाला खास एक ट्रिक सांगणार आहे, ज्यांनी आमटी आपली खूप सुंदर आणि स्वादिष्ट होते. छान वाटण केलेला मसाला, जास्तही नाही टाकायचा, आमटी थोडी पातळ छान लागते कटाची आमटी. छान मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आज थोडासा पसारा आजूबाजूला दिसेल तर तो इग्नोर करा, पुरणपोळीचा स्वयंपाक आहे त्याच्यामुळे थोडा तर पसारा होणारच. थोडीशी हळद, धनापूड, घरकुल मसाला आणि आपले घरातले काळे तिखट. तिखट कसं आवडतंय त्यानुसार तिखट ॲड करायचं. छान मसाला हा परतू द्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत मसाला आपण हा भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मसाला छान परतल्यानंतर आपण जे पाणी साईडला काढलं होतं येळवणी, ती आपण टाकून घेणार आहोत. छान मिक्स करायचं आणि आता आपण ही एक मीठ टाकून एक 5 ते 10 मिनिटं आपण हे कडण्यासाठी ठेवणार आहोत बारीक गॅसवरती. थोडंसं मीठ आणि छान अशी आमटी आपल्याला कडू द्यायची आहे. खूप सारी कोथिंबीर. तर आमटी कडती आहे तोपर्यंत आपण दिंड बघूयात कसे झालेत ते. वा, बघू शकता तुम्ही, खूप छान असे उकडलेले आहेत दिंड. आमटीही ते छान उकळत आलेली आहे. कलर बघू शकता तुम्ही, काय सुरेख कलर आलेला आहे, अगदी लाल असा. आता हे आमटी उकळत असतानाच मी त्याच्यामध्ये जे आपण पुरण वाटलेलं आहे ते मी टाकणार आहे. कोणी डाळ तांदळाची पेस्टही टाकू शकतं, भरड टाकतं, कोणी पीठ लावतं, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत. तर माझी ही पद्धत आहे की मी पुरण जे वाटलेलं आहे ते मी त्याच्यामध्ये टाकते. खूप छान अशी आमटी लागते, गोड, थोडीशी तिखट गोड. जरूर एकदा ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी, एकदम खूप छान लागते. आता मेन पुरणपोळी करायला घेऊयात. अर्धा तास मी इथे मुरत ठेवलेलं होतं पीठ. बघू शकता तुम्ही, खूप छान असं सॉफ्ट पीठ झालेलं आहे. अगदी आपण जसं पाट्या वरवंटावरती ते पीठ कांडून घेतो त्या पद्धतीने झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात घेऊन पुन्हा एकदा आपण छान असं ते पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतल्यानंतर आपण आता पुरणपोळी लाटायला घेऊयात. छान छोटासा गोळा केलेला आहे, त्याच्यामध्ये जितकं बसेल एवढं पुरण आपण टाकायचं. कोणाला पातळ पुरणपोळी आवडते, कोणाला छान अशी गुबगुबीत आवडते, कोणाला मध्यम आकाराच्या आवडतात, त्यानुसार पुरणपोळी लाटून घ्यायची. छान पुरण भरून घ्यायचं.
बसेल एवढं आपल्या अंगठ्याच्या साह्याने ते दाबायचं, थोडं थोडं प्रेस करत राहायचं. आपल्याला एक अंदाज येऊ जातो की किती त्याच्यामध्ये पुरण मावणार आहे. छान असं त्याचा वरून गोळा करून घ्यायचा. एक्स्ट्राचं पीठ काढायचं असेल तर काढू शकता, पण ते तिथेच दाबून घेतलं तरी चालेल. आणि आपण अशा पद्धतीने पोळी लाटायला घेऊया. छान अशी हलक्या हाताने फिरवायची पोळी. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी गरगर फिरतीये. सुंदर अशी पोळी कडा लाटून घ्यायच्या. मध्ये थोडीशी जाडच ठेवायची, साईडनी कडा लाटून घ्यायच्या. तवा गरम झालेला आहे. आता आपण तव्यामध्ये puranpoli शेकूयात. बघू शकता तुम्ही, कलरही खूप छान आलेला आहे. छान अशी दोन्ही साईडनी puranpoli शेकून घ्यायची. कुठे फुटत असेल तर त्या साईडला दाबून धरायचं आणि puranpoli आपली फुगली जाते छान. आता लास्ट मी दुधाची गुळवणी करत आहे. त्यासाठी मी पातेल्यात थोडं तूप टाकते, एक 2 ते 3 चमचे तूप. तुपामध्ये विलायची पूड टाकणार आहे मी थोडी. विलायची पूड टाकायची. छान विलायची पूड वरती आली की आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत आणि दूध. या पद्धतीने गुळवणी करून बघा, खूप छान अशी स्वादिष्ट गुळवणी लागते पुरणपोळीसोबत. आणि साखर ॲड करणार आहे. अशा प्रकारे आपला पुरणपोळीचा स्वयंपाक तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.